तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मस्त मजेत ना? तर मित्रांनो, आजचा विषय काय माहिती का, आज आपल्या बाबांचे पित्र. तर काल एवढा पाऊस झाला ना, त्याच्यात विषय असा की काल या बा काल एवढा पाऊस झाला ना, या बघा अजून पाणी तुंबेले वावरात. या बघा झूम करून दाखवत. या बघा इकडं आपण कांदे लावत होतो आणि इकडं राहून जाईल अजून एवढा वाफा आणि तिथं राहील दोन. एवढा पाऊस झाला ना दानक्यो इकडून दाखवत. हे बघ सगळं वल्लंय, मका वगैरे फुलं सगळे कांदे. आणि तसंच आहे आज पित्र चालू आहे, मम्मी स्वयंपाक. आणि सकाळ सकाळचं वातावरण.
आज कशी
आज चुकले तुम्ही, उद्या कालचे.
खेळायचा.
आम्हीच घास घेतले ना काय?
जाऊ दे आता काय करणार, कावळं जायचं बाकी.
मग कालच पित्र होती.
कावळा तर दिसतं. काल त्या तिकडे मीटिंग झाली, कोणाला जायचं नाही म्हणजे.
विचारलं होतं का तू
याला ते पाहायला लावलेलं तुम्ही, तुम्हाला पाहायला लावलेलं होतं ना?
काय
कधीची आहे म्हणतं?
म्हातारीला विचारलं.
आजीला? विचार. अजय इकडे येत
आजचीच आहे का?
नाही का? कालचे होते पित्र. चाल पटकन. आली यार का आजी इकडे मीटिंग आहे महत्वाची, इकडे यावा.
काय मला येऊन मला
हा नेऊन घालायचं तुला, इकडे
चालू मग झालं मग आवरेले आंघोळ पांघोळ चालू.
चाल फिरायला जायचंय.
काय झालं मग?
पित्र कवाचे होते आपले?
आता मला काय माहित
नाही
सप्तमी कधीच आहे म्हणतो, उद्याच सांगत होय.
दादानं काल घातले, आपण आज घालायला.
अण्णाला उद्या घालायला.
अण्णाला विचारा उद्या घाले अण्णा.
अरे देवा, बरं आहे, जाऊ दे. काल षष्टीचे त्याला का काल घास घातला का मग?
हा.
बरं झालं, जाऊ दे. पुढे जेवले ना एक जाऊ दे. सप्तमीच सांगेले खरी ना.
दोन आहे, दोन झाल्या का सप्ताव्या षष्ट्या त्यांना मचका होता.
हं. आज आहे का?
आज मला वाटतं सप्तमी बी ना अष्टमी काही पाय भर केलं याच्यात.
हम्म. कॅलेंडर कुठं आहे आता इकडं?
तो याच्यात फोनमध्ये नाही का
फोनमध्ये नाही.
मग आणवण कॅलेंडर पाय.
जाऊ द्या, द्या घालून, आज काय होत नाही.
दे आई गंजीच तो पडेल, दे आगारी टाकून वा. जाऊ दे मग काय करणार. येईल कावळा आला तर निवड राहू दे तसा.
सकाळी सकाळी झाला आता.
आज सकाळी रोज येत असतो तसा.
हम्म.
अण्णा तिला येत असतो सकाळी कायमचा. तो काय करतो?
मग अण्णाला विचार आता. तूप टाकलं का आजी?
हा
तूप टाकलं?
तुक ना टाकीत टाकलंय बी टाकीत.
हम्म. हम्म. अय, मांजर आली. तिच्या बोललो आपण ठेवून येतो तेव्हाच खाऊन घेईल.
मी आहे ना बसेल.
हे
हे का
कोणी
अजून येतो पोलाव हो पोलाव नाही आला जांभळी वागत होता.
कुठे आला आता? बसा वाट पाहत सकाळी आला.
मी आहे ना. हा सुकई एवढ्या अंधारात रोज येत असतो तो काय आजच आला.
चालले मग. कुठं ठेवलं? एवढं लांब ठेवलं का? तिकडं टारली ठेवून द्यायचा ना. त्या बा घेतला लगेच.
बाहेर घेतला बाहेर.
मग
का का शूटिंग का का शूटिंग
घेतला घेतला गेला.
या बाहेर.
ए चिमणे. हा
घेतला रे लावला.
हा ना, मी सांगितलं ना बरोबर. जाऊ दे, पळू दे, सांगून केलं काय होतं मग.
शूटिंग नाही का ती? का ग? इकडे.
दोन पाहुणे आणले का ना सोबत आजे? दोन पाहुणे आणले सोबत.
हा आजी पणजी असेल कोणी.
आजी पणजी आणली का का मैत्रिणी आणल्या?
चुलती
मैत्रिणी आणल्या का?
मैत्रीण नाही रे, त्यांची आई असं.
त्या बाई दोन्ही त्या.
आई बहीण हा त्या आमुष्याच्या दिवशी झाला असला का घेऊन जा तेवढा आता. हे गदड
नको आजे, ती मला पाहिले बरोबर पळती.
ती गदड चालली ना तिकडे. मांजर खडा फेक मग.